हिंगोली जिल्ह्यामध्ये गेल्या वीस ते पंचवीस दिवसापासून मुसळधार पाऊस पडत आहे. गेल्या चार दिवसापासून हिंगोली जिल्ह्यामध्ये पावसाने जे आहे ते ठप्प मारलेलं आहे. परंतु सेनगाव शेत शिवारामध्ये सध्या आपण आहेत. आपण पाहू शकता या ठिकाणी शेतीला मात्र जर पाहायला गेलं तर तळ्याचं स्वरूप आलेलं आहे. आपल्यासोबत बोलण्यासाठी काही शेतकरी आहेत. अ, सध्या सोयाबीनच्या पिकामध्ये मी उभा आहे. सोयाबीनचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. शेतकरी आपल्यासोबत आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. काय सांगसाल, गेल्या वीस दिवसापासून हिंगोली जिल्ह्यामध्ये पाणी पाऊस चालू आहे. आज चार दिवस झाले कुठंतरी पाणी ठप्प झालेलं आहे, परंतु शेतकऱ्याचं जे आहे ते अतोनात नुकसान झालेलं आहे. अ, या शेतीमध्ये आपलं कोणतं पीक होतं आणि काय नुकसान झालं?
आज जर बघितलं जर सर, तर आज आम्ही जे तुम्ही म्हणता चार दिवस झाले पाऊस उघडला नाही, पाऊस तर सतत वारंवार पाऊस चालू आहे. कुठेतरी शासनानं आज आमच्या शेतकऱ्या बांधवावर जे आज एवढा मोठा दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे, म्हणून आम्ही शासनाला एक कळकळीची विनंती करतो की सरसकट आम्हाला तुम्ही हेक्टरी वीस हजार रुपये द्यावे आणि वीस तर नाही पण पन्नास हजार हेक्टरी तुम्ही रुपये द्यावे आणि आमच्या शेतकऱ्याचं सरसकट कर्ज माफ करावे. कारण की तुम्ही ज्या विधानसभेमध्ये आवर्जून सांगितलं होतं की आम्ही प्रत्येक शेतकऱ्याचं कर्ज माफ करू, आज कशाने फेडू आम्ही कर्ज, हेच आम्हाला प्रश्न पडलेला आहे.
अ, शासनाकडे आपली काय मागणी असणार?
आमची शासनाकडे एकच मागणी की कुठंतरी आम्हाला शेतकऱ्याला न्याय द्यावा. तुम्ही जे आज तुम्ही सरसकट महाराष्ट्र ओला दुष्काळ तर जाहीर कराच करा, पण सरसकट शेतकऱ्याला हेक्टरी पन्नास हजार रुपये द्या, तरच तुम्ही पन्नास हजार दिले तर वावरं नीट होतील आणि इथून पुढं तुम्हाला धान्य खाल भेटेल, नाही तर कोणालाच काय भेटणार.
या ठिकाणी आपली किती जमीन होती आणि किती जमिनीचं नुकसान झालेलं आहे?
आमची जमीन जमीन कमी सर जर पाहिली ना तर आज इथं सहा एकर जमीन आहे. या सहा एकरात सहा क्विंटल सुद्धा सोयाबीन होणार नाही. गेल्या वर्षीच्या तुल तुलनेत आणि या वर्षीच्या तुलनेत जर पाहिलं तर गेल्या वर्षी आम्हाला एकरी दहा क्विंटल सोयाबीन व्हायची आणि आज जर बघितलं तर एका एकरात बडवली आणि हालेरातून सुद्धा काढली तर दहा किलो सुद्धा होणार नाही, अशी परिस्थिती शेतकऱ्याची.